ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते औरंगाबादहून. औरंगाबादमध्ये जन्मदात्या आईनेच निर्दयीपणाचा कळस दाखवलाय. या ठिकाणी भर पावसात आपल्या दोन दिवसांच्या मुलीला शेतात टाकून निघून गेली ही आई. औरंगाबादच्या पैठण रोडवरील ही घटना आहे. मुलगी रडत असल्याचं लक्षात येताच त्या परिसरातल्या लोकांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि औरंगाबादमध्ये जन्मदात्री आईच आपल्या दोन दिवसांच्या मुलीला शेतात टाकून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. औरंगाबादच्या पैठण रोडवरील हॉलिवूड ढाबा परिसरात ही घटना घडली आहे. मुलगी रडत असल्यानं परिसरातील लोकांच्या लक्षात आलं आणि या लोकांनी पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलिसांनी मुलीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी mosin shaikh हे आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. मोहसिन, औरंगाबादमध्ये एका आईने आपल्या दोन दिवसांच्या मुलीला शेतात टाकून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे, याविषयी काय अधिक माहिती आहे?
नक्कीच फरा, जन्मदाती आई होती जी दोन ते तीन दिवसाची ही मुलगी होती आणि औरंगाबाद पैठण रोडवरील भर पावसात या मुलीला टाकून ही आई फरार झाली आहे. विशेष म्हणजे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या मुलीला पोलीस स्टेशनला संपर्क साधून पोलिसांना पाचारण केलं. त्यानंतर पोलिसांनी त्या मुलीला शा-, शासकीय रुग्णालयात दाखल केलं असून पुढील उपचारासाठी तिला शासकीय रुग्णालयात आहे, परंतु तिला आता पुढे बाल सुधारगृहामध्ये पाठवले जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र एकंदरीत या घटना बघितली तरी आपण कितीही पुरोगामी महाराष्ट्राच्या गप्पा ऐकल्या तरी मात्र आज ही समाजामध्ये महिला पुरुषांची जी भेदभाव आहे तो या घटनेनंतर समोर आलाय. फरा,
नक्कीच मोहसिन, तर तिची जी आई आहे तिच्याविषयी काही माहिती मिळू शकली आहे का?
नाही, पोलिसांशी मी बातचीत केली आहे, संपर्क साधलाय, मात्र पोलिसांना अद्याप तरी त्या मुलीच्या आईचा कोणताही पत्ता वगैरे लागलेला नाही. मात्र मुलीवर शासकीय रुग्णालयात उपचार केला असून ती आता बरे उपचार केला असून ती ठीक आहे आणि तिला बालसुधारगृहामध्ये पाठवले जाणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
नक्कीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर पुरोगामी महाराष्ट्रात सुद्धा आजकाल अशा घटना घडतायत आणि एका दोन दिवसाच्या मुलीला आईने टाकून दिल्याची धक्कादायक घटना या ठिकाणी घडली आहे.